राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना छावा संघटनेचे कार्यकर्ते लातूर येथे निवेदन देण्यासाठी गेले असता रमी खेळणारे कोकाटे यांना निलंबित करावे असे म्हणत पत्ते फेकले म्हणून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली. त्याच्या निषेधार्थ क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बॅनर फाडून त्यांना जोडे मारत पत्ते खेळत या घटनेचा निषेध करण्यात आला आहे.
लातूर येथे छावा संघटनेचे कार्यकर्ते आहे विजय घाडगे यांच्यावर जे तर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज क्रांती चौकामध्ये या ठिकाणी जोरदार अशी निदर्शनं करण्यात येत आहे. या ठिकाणी अजित पवार, त्यानंतर आपले जे मंत्री कृषी मंत्री कोकाटे आणि जे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आहे त्यांचे या ठिकाणी फोटो फाडण्यात सुद्धा आलेले आहे. आपल्या सोबत काही या ठिकाणी कार्यकर्ते छावा संघटनेचे, आपण त्यांच्याशी चर्चा कराल. काय सांगाल, आज या ठिकाणी जे आंदोलन केले, कशा पद्धतीने आंदोलन केले?
काल लातूर येथे आमच्या शेतकरी कुटुंबातील विजय घाडगे पाटील छावाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर जो राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केला त्याबद्दल आज आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये छावा संघटनेच्या वतीने एकत्रित येऊन हा मोठा त्यांच्यासाठी आम्ही जे संघटित गुन्हेगारी करून यांनी जो आमच्या विजय घाडगेवर हल्ला केला त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करून त्या हल्लेखोराला मोका लावावा अशी आम्ही आज मागणी करत आहोत.
ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर मोका लावावा आणि त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी. काय सांगाल, आपण आज आसूड सुद्धा गळ्यामध्ये बांधून आलेले, काय सांगाल आंदोलनाचं नेमकं कारण?
काल जो शेतकरी पुत्रावर हल्ला झाला तो अवघ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यावर झाला असं आम्ही समजतो. आज जो आसूड आम्ही जो घेऊन आलो, प्रत्येक शेतकऱ्याचा आसूड तासून बसलेला आहे, कारण आमच्या विजय घाडगे पाटील छाव्यावर हल्ला झालेला आहे. जर त्या छाव्याला राष्ट्रवादीनं निलंबित केलं नाही आणि त्याच्यावर जर शासनानं 307 सारखा गुन्हा दाखल केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातील आसोड रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. हा हल्ला एकट्या विजय घाडगे पाटलावर नसून हा हल्ला संपूर्ण शेतकऱ्यावर झाला असे आम्ही समजतो.
शेतकरी पुत्रावर हल्ला झालेला आहे, त्यामुळे आज या ठिकाणी त्यांनी आसूड सुद्धा सोबत आणलेला आहे आणि त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल करा असं त्यांची मागणी आहे. काय सांगाल ताई, आपण आज वरून जे उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांचे बॅनर सुद्धा पोस्टर सुद्धा फाडले, नेमकी काय भावना आहे आपल्या?
मला एवढं सांगायचं आहे की हुकुमशाही सरकार आलंय का असं वाटतंय आम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये. कारण की आपण बघितलं असेल म्हणजे साधं माणसाला निवेदन द्यायला जर गेलं तर एवढा जर हल्ला करत असेल तर मी सर्वात अगोदर गृहमंत्र्याचा आणि ते जो कोणी आहे तो चव्हाण म्हणून तो ज्या पक्षाचा आहे त्या अजितदादा यांचा मी जाहीर निषेध करते. कारण की ही जी पिल्लावळ आहे ना, आपल्या गृहमंत्र्यांनी आपली आपली पिल्लावळ आवरावं, नाहीतर अन्यथा आज तरी आम्ही हा तात्पुरता निषेध केलेला आहे, नाहीतर यांना जशास तसं उत्तर देऊ, एवढंच मला सांगायचंय.
तर आपण बघितलं तर हे छावा संघटनेचे काही कार्यकर्ते त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. लातूरमध्ये निवेदन देताना सुनील तटकरे यांना निवेदन देताना जी मारहाण छावा कार्यकर्त्याला झाली, एका शेतकरी पुत्राला झाली, त्याच्या निषेधात या ठिकाणी जो आपण आक्रोश पाहायला मिळत आहे, त्यामुळे कुठेतरी आपले जे छावाचे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमलेले आणि हे आंदोलन करत आहे आणि ते तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करत आहे. मी रवींद्र शिरोडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.
घाडगेवर राष्ट्रवादीचे युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्याच्या गुंडांनी जो अमानुष हल्ला केला, या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचबरोबर या सूरज चव्हाणवर 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो जेलमध्ये गेला पाहिजे, ही आज आमची सगळी तमाम मराठा संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून या सूरज चव्हाणची हकालपट्टी केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील, मराठा मावळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष.
आजच्या छावा संघटनेच्या आंदोलनाच्या माध्यमातून आमची सर्वप्रथम प्रमुख मागणी अशी आहे, जो पिसाळलेला कुत्रा सूरज चव्हाण यांनी आमच्या विजय घाडगे पाटलावर जो हल्ला केला, त्यांना मारहाण केली, त्या त्या मारहाणीबद्दल त्याच्यावर संघटित गुन्हेगारी मकोका अशा गंभीर स्वरूपाच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल व्हावा. अजित पवारांनी ज्या कृषी मंत्र्याचं पहिल्यापासून धोरण शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये राहिलेलं आहे, अशा शेतकरी विरोधी कृषी मंत्री कोकाटेची हकालपट्टी करावी, त्यांना मंत्रिपदातून हाकलून द्यावं, ही दुसरी मागणी. अशा आमच्या मागण्या आहेत. या मागण्या तात्काळ जर मंजूर त्यांनी मागण्या मान्य केल्या नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आणि ज्या सूरज चव्हाणी ज्या हाताने विजय घाडगे मारलं ते हात तोडल्याशिवाय छावा शांत बसणार नाही.